आमचं जे नियोजन आहे ते आजच्या सभेला कमीत कमी 1 लाख लोक या सभेला येतील. मोदीजींनी दिलेला संदेश हा गावागावात मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम महायुतीचे आमचे सगळे इथे येणारे कार्यकर्ते हे करतील, जनता करेल. निश्चितपणाने आज या शहरासाठी मोदीजींचं येणं म्हणजे मी तिसऱ्यांदा उभा आहे, श्रीकांत शिंदे तिसऱ्यांदा उभे आहेत, आमची दोघांची हॅट्रीक आहे, मोदीजींच्या सरकारची हॅट्रीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर 2014लाही आमच्या दोघांच्या प्रचारासाठी मोदीजी आले होते, 17ला या ठिकाणी मेट्रोच्या भूमिपूजनाला आले आणि आता तिसऱ्यांदा पुन्हा आमच्या विजयासाठी महासंकल्प विजय सभा आहे, त्या सभेसाठी मोदीजी येत आहेत. म्हणजे सभेची हॅट्रीक, आमची हॅट्रीक, मोदीजींच्या सरकारची हॅट्रीक हे असंच जुळून येत नाही. हे खऱ्या अर्थाने हे संकेत आहे महायुतीच्या विजयाचे. आणि म्हणून आजच्या ह्या सभेच्या निमित्ताने जो संदेश भिवंडी आणि kalyan लोकसभेमध्ये जाईल तो संदेश निश्चितपणाने 20 तारखेला कमळ आणि धनुष्याच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून जनता मतदान करून आम्हाला दोघांनाही तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये 100% पाठवील अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
सर, कोण कोण येणार आहे या सभेसाठी, काय कळते माहिती?
सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आहेत, आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब आहेत, नंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब आहेत, रामदास आठवले साहेब आहेत आणि महायुतीचे सगळेच नेते, म्हणजे श्रमजीवी संघटनेचे विवेक पंडित असतील, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील असतील, हे सगळे नेते महायुतीचे, मनसेचे अविनाश जाधव, प्रकाश भोईर, हे सगळे या ठिकाणी उपस्थित राहणार.
सर, चौकात चौकात LED लावलेले आहेत, कुठे कुठे LED लावलेत, काय तयारी आहे आपली बाकी बाहेरच्या ठिकाणी?
मोदीजींचा संदेश सगळ्या kalyan शहरामध्ये गेला पाहिजे यासाठी ही तयारी केलेली आहे आणि निश्चितपणाने उत्सुकता इतकी आहे लोकांना की जवळजवळ 20,000 पास सामान्य जनतेने मागितले. कार्यकर्त्यांनी मागणं वेगळं आणि सामान्य जनतेने, सामान्य नागरिकांनी पासची मागणी करणं हे वेगळं आहे. 20,000 पासची मागणी सामान्य जनतेने केली याचा अर्थ असा आहे की मोदीजींना बघण्यासाठी, ऐकण्यासाठी किती उत्सुकता kalyanच्या नागरिकांमध्ये याच्यावरून दिसते. आणि निश्चितपणाने मोदींवर प्रेम करणारी जनता या भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आणि kalyan Lok Sabha क्षेत्रामध्ये राहते.